नमस्कार मित्रांनो, भूमिपुत्र वाघ यांची विद्रोही रचना देव. आपल्या समोर महात्मा फुले यांना वंदन करून प्रत्येक काव्य तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. कवितेचा शीर्षक आहे देव. देव असतो माणूस माणसाने निर्मिलेला, देव असतो माणूस माणसाने निर्मिलेला, भक्ती पूजनाच्या साठी मोर दगड मांडिला, मोर दगड मांडिला. देव नसे दगडात अंतरंगी न्याहाळावा, देव नसे दगडात अंतरंगी न्याहाळावा. जे दुःखितांचे वाहती ओझे देव त्याच्यात पाहावा, देव त्याच्यात पाहावा. देव प्रेमाचे प्रतीक कंदी नसे रे स्वर्गाला, देव प्रेमाचे प्रतीक कसे नसे कंदी रे स्वर्गाला. जिथे आकांत भाकरीचा त्याच्या जावे मदतीला, त्याच्या जावे मदतीला. देव श्वासा ध्यासा मंदी, कुठे असतो देव? देव श्वासा ध्यासा मंदी, देव असतो ठाई ठाई. जिथे असतील जीव त्यात शोधावी विठाई, त्यात शोधावी विठाई. पूजू नका दगडाला उपेक्षितांचे व्हावे नाथ, पूजू नका दगडाला उपेक्षितांचे व्हावे नाथ. दुःखितांच्या मदतीला द्यावे द्यावे दोन्ही हात, द्यावे द्यावे दोन्ही हात. पाणी वारा पावसात, पाणी वारा पावसात देव पहावा रे त्यात. जे जे जन्मताती जीव त्यात असतो रे देव, त्यात असतो रे देव, त्यात असतो रे देव.
देव कविता नक्कीच जिवंत माणसाला आवडेल याचा विश्वास भूमिपुत्र वाघ यांना आहे. नमस्कार.